परंपरेचं भव्य आणि दिव्य मैदान. एक नंबर तास बघा, ऐकायला येतंय का? ना ना, सुटला सुटला. अरे, एक जण तिघांना आडवा गेला. अरे बैल धरा, बैल धरा, पुढची गाडी धरा, गाडी धरा, गाडी धरा, धरा धरा धरा. वेग शांत झाला, तू धरा.
धरा के नुसतं कासरे ओढू नका. हा धरा.
काय अडचण काय? कितव्या गटाची? एकानं बोललं तर आम्हाला कळल. हा एकानं म्हणलं.
सर 58 द्या.
हा बर बर.